या परिसरात बिबट्याचा वावर आहे असं म्हणतात.
मित्रांनो, फुल बिबट्याचा माहोल झालेला आहे, थंडगार हवा सुटलेली, ढगाळ वातावरण आहे आणि आता फुल जंगल चालू झालेलं आहे. इकडं कोणच नाही, फक्त गौरव आणि मीच आहे. आता बघू शकता एवढं गवत वाढलेलं आहे, हे कुसळलेलं ताप देतात आम्हाला, पॅन्टीत घुसतात. आता चालू आहे आम्ही 5 टाकीकडे, बघूया बिबट्या बिबट्या दिसतोय का आपल्याला. चला.
या भागात कुसळ तर इतके आहेत ना, हे बघा तुम्ही पायाला किती कुसळ टोचल्यात आणि आम्ही आता हे कुसळ काढत बसलोय.